21व्या शतकातील टेक्नोसावी शहर म्हणून Navi Mumbai शहराची ओळख आहे. त्यामुळे या शहरात राहण्यासाठी नागरिकांची पसंती मोठ्या प्रमाणात आहे. अशातच शहराच्या वाढत्या लोकसंख्येच्या अनुषंगाने त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने शहरावर नजर ठेवण्यासाठी Navi Mumbai महापालिकेने 1400 CCTV कॅमेऱ्यांचे नियोजन केले आहे. मधील काळात विकासाच्या दृष्टीने शहरात केलेल्या खोदकामांमुळे काही कॅमेरे बंद झालेत. मात्र सद्यस्थितीमध्ये 700 ते 800 कॅमेरे सुरू आहेत. तसेच उर्वरित कॅमेऱ्यांचं रिस्टोरेशन लवकरच पूर्ण करणार असल्याचं पालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी सांगितलंय.
नाही, एकूणच Navi Mumbai शहरामध्ये पूर्णच CCTV च्या अंदर आणायचं. आपण जवळजवळ 1400 कॅमेरे शहरामध्ये बसवण्याचं नियोजन केलं आहे. 1100पर्यंतचे कॅमेरे आपल्याला, 1100 लोकेशनपर्यंतचे कॅमेरे आपण लाईव्ह केलेले होते. मधल्या काळामध्ये त्याच्यामध्ये बांधकामाच्यासाठी रस्ते खोदले किंवा याच्या कारणामुळे काही कॅमेरे पुन्हा आपल्याला ऑफ झालेले आहेत. तर मी आताच म्हणजे टाटा ही जी कंपनी त्याच्यावर काम करते, आपल्याकडे ICCC जर खाली बघितलं तर तुम्ही कमांड सेंटर आहे, त्यामुळे याच्या मी मधून मधून जात असतो की किती कॅमेरे हे आहेत, त्याचा फीडबॅक येत असतो. आणि ते बांधकाम पूर्ण झाल्यानंतर त्याचा मेंटेनन्स पण त्यांच्याकडेच आहे. तर आता आम्ही त्यांना टप्प्याटप्प्याने सांगितलं की जशी तुम्ही इन्स्टॉलेशन करता तसे ते तुम्हाला मॅनेजमेंटसाठी सुद्धा हँडओव्हर करा, की त्याचे बरोबर मेंटेनन्स राहील आणि त्याची व्ह्युअरशिप जी आहे ती आपल्याला राहील. त्याच्यावर काम करतात. मधल्या काळामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात कॅमेरे ऑफ होण्याचा प्रकार घडला होता, आता त्याच्यावर रिस्टोर करतोय. आता जवळजवळ 700-800 कॅमेरे आपल्याला आज वर्किंग आहेत. राहिलेले जवळजवळ 200-250 कॅमेराचा जो आहे त्याच्यावर सुद्धा आता रिस्टोरेशन पुढल्या 8 दिवसामध्ये कंप्लीट करून घेणार आहोत. त्याच्यामध्ये पाम बीच पण येणार आहे.